ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द येथे पीर पंजांच्या भेटी उत्साहात. उगार खुर्द येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले पीर पंजांच्या भेटी उत्साहात झाल्या. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पीर पंजा दिनांक 1 रोजी स्थापन करण्यात आली. काल गुरुवारी रोजी रात्री पीर पंजांचा भेटाभेटीचा कार्यक्रम झाला.
उगार खुर्द येथे 11 पीरपंजा विविध ठिकाणी बसवण्यात येतात. उगार खुर्द गांधी चौक येथे सर्व पीरपंजा एकत्र येऊन याचवेळी उगार बुद्रुकचे 5 पीरपंजा व प्रथमच कुडची येथील गुंडवाड रोडवरील पीरपंजा येऊन पीरपंजांची भेटी झाली. एकूण 17 पीरपंजांची भेटाभेटी करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत भेटाभेटी चालू होती. या उत्साहात तरुणांनी सहभाग घेतला होता. दिनांक 5 रोजी खत्तल रात्र होणार आहे आणि रविवारी 6 रोजी सायंकाळी शहादत्त अबीरची उधळण करीत कृष्णा नदीत सांगता करण्यात येणार आहे.